आपण आहात प्रभाग क्रमांक चार ड मधील अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची अमनगर परिसरातील भव्य प्रचार रॅलीची प्रतिस्पर्धी उमेदवारांनी घेतली धास्ती मिरे शहरातील प्रभाग क्रमांक चार ड मधील अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची आज अमननगर दत्त कॉलनी परिसर येथे भव्य शक्ती प्रदर्शनासह प्रचार रॅली पार पडली या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते प्रचारादरम्यान डॉ महेश कुमार कांबळे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी व समस्या जाणून घेतल्या नगर परिसरातील प्रलंबित कामाचा कच्चा चिठ्ठा नागरिकांनी त्यांच्या समोर मांडला तसेच प्रस्थापित नगरसेवकांनी गेल्या अनेक वर्षात कामे न केल्याची सविस्तर यादीही नागरिकांनी सादर केली यावेळी डॉक्टर कांबळे यांनी सकारात्मक भूमिका घेत निवडून दिल्यानंतर एकही काम प्रलंबित ठेवणार नाही अशी ठाम ग्वाही नागरिकांनी दिली त्यांच्या या आश्वासनानंतर नागरिकांनी मोठ्या टाळ्यांच्या गजरात त्यांचे जंगी स्वागत केले अहमदनगर परिसरातील प्रमुख समस्या जा समस्या म्हणून रस्त्याची खराब अवस्था रस्त्यावरील चढ उतार यामुळे ड्रेनेजचे पाणी घरात शिरणे घंटागाडी वेळेवर न येणे कचरा नियमित न उचलला जाणे तसेच मोकळ्या प्लॉटमध्ये साचलेल्या कचऱ्याचा ढीक याबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली या, के या समस्यांकडे आजपर्यंत कोणतेही नगरसेवकाने गांभीर्याने लक्ष दिले नसल्याचेही नागरिकांनी सांगितले या सर्व समस्याकडे आपण दुर्लक्ष करणार नाही तर प्राधान्याने सोडवू असे आश्वासन डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिले एकूणच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वाढता पाठिंबा पाहता डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा विजय निश्चित असल्याचे चित्र दिसून येत आहे प्रस्थापित नगरसेवकांवरील नागरिकांचा रोष मतदानाद्वारे व्यक्त केला जाईल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनेल अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा प्रभाग चारच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आजची आमची जी प्र प्रचार फिरी आहे ती अहमदनगरचा पूर्ण भाग आणि महादेव कॉलनी ह्या पूर्ण भागामध्ये आम्ही घर टू घर मतदार राजाशी बंधू भगिनींशी भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतो आहे आज अहमदनगरमध्ये आज आल्यानंतर अहमदनगरमध्ये अशी परिस्थिती झाली की इथले आमचे बंधू भगिनी व्यथा बोलून दाखवत आहेत की ड्रेनेजचे आमचे पाणी घरामध्ये शिरायला लागले पाठीमागचे जे जु नगरसेवक होते त्या नगरसेवकांना दोन दोन चार चार वेळा फोन करून त्यांनी आज अखेर दखल घेतली नाही आणि निवडणुकीच्या अनुषंगाने येऊन आम्हाला दोन तीन दिवसात देतो असे ब ड्रेनेज करून देतो अशा भूलतापा तापा देत आहेत पण इथल्या नागरिकांच्यामध्ये एक चांगलं उत्स्फूर्त असं वातावरण नाही की आम्हाला बदल अपेक्षित आहे तुमच्यासारखा का कामाचा माणूस आम्हाला इथं पाहिजे असे लोकांच्यातून म्हणणं आहे मला अनेक गोष्ट सांगायला वाट सांगावं की जे दहा पंधरा वर्ष नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसून येत आहे ह्याचं काल माझ्या कानावर एक चर्चा आली की आता याने एक नवीन सिस्टीम चालू केली आहे की प्रत्येक गल्लीमध्ये बैठक लावत असताना लोक यांना बैठकसुद्धा लावत लावायला तयार नाहीत म्हणून एक नवीन सिस्टीम काय केली ह्याने जेवणाचं पातेला तयार ठेवायचं गाडीमध्ये हार एक आपलाच कार्यकर्ता घेऊन गाडीत तयार ठेवायचा फट्टाकडे आपलाच कार्यकर्ता घेऊन गाडीत ठेवायचं त्या गल्लीत गेल्यानंतर आपलाच त्यांचा स्वतःच गाडीत नालेला माणूस फटा उडवतो हार घालतो आणि जेवणाचं पातेलं ठेवून हे तिथल्या लोकांना प्रलोभनं दाखवणं दाखवत असल्याची चर्चा माझ्या काल कानावर आली पण इतकं जर तुम्हाला वाईट वेळ आले असेल म्हणजे तुम तुम्ही कुठंतरी कमी पडला आहे या या प्रभागामध्ये तुम्ही इतका गाजावाजा करत होता की आम्ही बिनविरोध येऊ किंवा आम्हाला इथं दुसरा पर्याय नाही पण तुम्ही इथं कुठलंही काम केलं नाही विकास केला नाही हे लोकं तोंडानं बोलून दाखवत आहेत त्यामुळे निश्चितपणानं या नगर महादेव कॉलनी खोतनगर दत्त कॉलनी या भागातील जनता बदल केल्याशिवाय राहणार नाही असं मला स्पष्टपणे खात्री झालेली आहे त्यामुळं इथल्या सर्व नागरिकांना बंधू भगिनींना मी विश्वास देतो की मला निवडून दिल्यानंतर सर्वसामान्यांचा ड्रेनेज मूलभूत सुविधांचा पाण्याचा प्रश्न असेल स्वच्छतेचा घंटागाडीचा प्रश्न असेल या कुठल्याही प्रश्नाला तुम्हाला पुन्हा पश्चातापाची वेळ येणार नाही असा शब्द देतून तुमचं एकही काम मी शिल्लक ठेवणार नाही असा खात्रीलायक सांगतो